नमस्कार, मी शशिकांत पेडवाल, TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता चाकोते, त्वचा व सौंदर्य रोग तज्ञ. गेली 30 वर्ष झाली कार्यरत आहे. माझं क्लिनिक आहे सोलापूर येथे सम्राट चौक, श्रीपाद श्रीवल्लभ कुंज हॉटेल चित्रामागे. स्त्रिया साधारणपणे सुंदर असतातच, पण त्यांच्या कलागुणाला वाव मिळव म्हणून आम्ही स्त्री त्वचारोग संघटना अशी एक स्पर्धा आयोजित केली आहे. भारतात इतिहासात सोलापुरात सर्वप्रथम त्वचारोग संघटनेने केलेली ही स्पर्धा आयोजित आहे. तर ही स्पर्धा कशाची आहे बरं? ही स्पर्धा आहे मिशन ब्युटी सुंदर मी होणार या मिशन अंतर्गत खास स्त्रियांसाठी केली होती. 21 जुलै रोजी तुमची त्वचा आरोग्यदायी आहे का, तुमचे केस आरोग्यदायी आहेत का आणि तुमचं व्यक्तिमत्व किती सुंदर आहे, ह्या तीन गोष्टीची स्पर्धा होती. तीन ग्रुपमध्ये होती, यंग मुलींसाठी, तरुण स्त्रियांसाठी आणि हो 50च्या वरच्यासाठी. ह्याचं बक्षीस वितरण समारंभ जो आहे तो हुतात्मा स्मृती मंदिर येथे 28 जुलै दुपारी 2 ते 5 आहे. तर सर्वांना आग्रहाचे निमंत्रण, हुतात्मा स्मृती मंदिर 2 ते 5, 28 जुलै, जरूर यावे.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव डॉक्टर कांचन उकरंडे. मी एलिट कॉस्मो क्लिनिक येथे प्रॅक्टिस करते. मी साधारणतः गेले 8 वर्षापासून सोलापूर येथे प्रॅक्टिस करते as a dermatologist, cosmetologist and dermatosurgeon. मला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका गोष्टीबद्दल अवेअर करायचं आहे, ते म्हणजे आपला जो मोठा इव्हेंट आहे जो 28 जुलै या रोजी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये दुपारी 2 ते 5 या वेळात होणार आहे, जी आपण ब्युटी कॉन्टेस्टमध्ये घेतली होती. त्या ब्युटी कॉन्टेस्टचे प्राईज वितरण, त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या प्रकारचे प्रोत्साहनपर बक्षिसे आणि सर्व स्त्रियांच्या मनातील सर्व हेअर आणि पर्सनॅलिटीशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आणि तुमचे प्रश्न असेल त्या सर्वांना आम्ही सर्व डर्मॅटॉलॉजिस्ट एकत्र येऊन उत्तर देणार आहोत. त्यामुळे ही संधी अजिबात सोडायची नाहीये आणि आपण सगळे तिथे भेटणार आहोत, तर आम्ही तुमची वाट बघतोय. या इव्हेंटला आपण भरभरून प्रोत्साहन दिले पाहिजे आणि यानंतर आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना ह्याबद्दलची माहिती आपण दिली पाहिजे असे मी तुम्हाला आवाहन करते. या कॉन्टेस्टमधून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे ह्याची मी खबरदारी घेईन. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री वाकचौरे. मी त्वचारोग तज्ज्ञ म्हणून वाकचौरे hospital आणि सेकंड स्किन लेझर सेंटर इथे 8 वर्षापासून कार्यरत आहे. आणि आम्ही सोलापूरच्या महिला त्वचारोग संघटनेने महिलांसाठी एक स्पर्धा घेतली होती. त्याच्यामध्ये आपण हेल्दी हेअर, हेल्दी स्किन आणि बेस्ट पर्सनॅलिटीसाठी कॉम्पिटिशन घेतलेली होती. त्याचा आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद मिळाला. त्याच्यासाठी सगळ्या महिलांना आम्ही धन्यवाद देतो. आणि ह्याचाच एक भव्य दिव्य असा पारितोषिक सोहळा आम्ही ठेवलेला आहे येत्या 28 तारखेला 2 ते 5 या वेळेमध्ये हुतात्मा स्मृती मंदिर येथे. तर सर्व महिलांनी ह्याच्यामध्ये यावे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर सरप्राईजेस आणि भरपूर ब्युटी टिप्स मिळणार आहेत. तर ह्याचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा आणि खूप एन्जॉय करण्यासाठी यावे. Thank you.
नमस्कार, मैं डॉक्टर श्रुति मठस्वामी, कंसल्टेंट डर्मेटोलॉजिस्ट. मेरा शिक्षण MBBS MD skin हुआ है. मैं पिछले 3 साल से सोलापुर में स्किन और कॉस्मेटोलॉजी प्रैक्टिस कर रही हूँ. मेरा क्लिनिक जो है दारुसलाम कॉम्प्लेक्स, सिद्धेश्वर पेट में कल्याणी टावर के सामने है और हम सभी लेडी डर्मेटोलॉजिस्ट सोलापुर के मिलके हमने पहली बार एक ऐसा कॉन्टेस्ट आयोजित किया था, जिसमें हमने हेल्दी हेयर, हेल्दी स्किन और बेस्ट पर्सनालिटी तीन थीम्स रखे थे. उसमें बहुत से लोगों ने पार्टिसिपेट किया और ये बहुत ही सक्सेसफुल कंपटीशन रहा और इन सब विनर्स का डिक्लेरेशन रिजल्ट्स हम जो है 28 को हुतात्मा स्मृति मंदिर में 2 से 5 के बीच में अनाउंस करने वाले हैं. तो यहाँ पे सबकी एंट्री फ्री रहेगी. तो मैं चाहती हूँ कि ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ आए और इसमें पार्टिसिपेट करें. Thank you.
नमस्ते, मैं डॉक्टर मानसा बोली. मैं पिछले 6 सालों से शोलापुर में as a skin specialist practice कर रही हूँ. इस 21 जुलाई को जो मिशन ब्यूटी सुंदर मी होणार कॉन्टेस्ट रखा हुआ था, जिसमें तीन कैटेगरीज थे, हेल्दी स्किन, हेल्दी हेयर और बेस्ट पर्सनालिटी का, और इसमें विनर्स को चूज़ किया हुआ है और इस विनर्स के लिए एक इवेंट रखा हुआ है 28 जुलाई को हुतात्मा स्मृति मंदिर में दोपहर 2 से 5 बजे. इस आप सबसे निवेदन है कि इस इवेंट में शामिल होइए. धन्यवाद.